गेल्या 7 तारखेला आपल्या रामदेववाडी या ठिकाणी जी अतिशय दुर्घटना झालेली आहे, अपघातामध्ये एक आमची महिला भगिनी, तिचे दोन लहान मुलं आणि एक भाचा, तरुण भाचा त्या घटनेमध्ये गेलेला आहे. अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद ही घटना असताना एकीकडे पोलिसांचा जो तपास चालू आहे आणि तपासामध्ये ज्या ज्या काही बाबी पूर्ण वेळेवरती व्हायला पाहिजे होत्या त्या बाबी उशिराने पूर्ण झालेल्या आहेत. आज घडीला जरी आरोपी त्यांनी अटकेत घेतले असतील, एक आरोपी सापडलेला असेल, अजूनही एक आरोपी त्यामध्ये शोधायचा बाकी आहे. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये जरी आता या राज्याचे, आपल्या या जिल्ह्याचे मंत्री सांगत असतील किंवा दबाव नाही, परंतु याच्यामध्ये निश्चित दबाव आहे, तशी परिस्थिती आहे. कारण याच्यामध्ये जे काही आरोपी या ठिकाणी अटकेत घेतलेला आहे त्यांचा जो ब्लड रिपोर्ट या ठिकाणी पाठवला गेला आहे तो अजूनही पोलिसांकडून सांगितलं जात नाही आहे की ब्लड रिपोर्ट आला आहे किंवा नाही आला आहे, या बाबतीत अजूनही पोलिसांकडनं स्पष्टता नाही आहे. दुसरा मुद्दा, याच्यामध्ये जे काही आता NPDS जे काही गांजा त्या गाडीमध्ये सापडलेला आहे त्या अनुषंगाने जे काही आता गुन्हे त्याच्यामध्ये सेक्शन वाढवले, खऱ्या अर्थाने याच्यामध्ये प्रॉपर तपास व्हायला पाहिजे असं आम्ही पोलिसांकडे वारंवार ठिकाणी त्या ठिकाणी मागणी करतोय. परंतु जाणीवपूर्वक ह्या गोष्टीला बगल देऊन कुठेतरी हे प्रकरण फक्त 304पर्यंतच कसं मर्यादित राहील आणि पुढचं जे काही त्यांचे धागेदोरे आहेत ते उघडकीस पडू नये याची पुरेपूर काळजी घेतली जाते. नुकताच दादा काल परवा जो काही आरोपींना मारहाण केल्याचा व्हिडिओ या समाज माध्यमावरती व्हायरल केला जातोय आणि त्या अनुषंगाने त्या ग्रामस्थांमध्ये, पीडित कुटुंबियांमध्ये एक दहशतीचं वातावरण निर्माण केलं जाते की जर तुम्ही या प्रकरणामध्ये जास्त तुम्ही भूमिका जास्त लावून धरत असाल तर जो काही मारहाण झाला आहे आरोपींना ते काही दाखवत आहे. खरं तर त्याच्यामध्ये जे काही मारहाण झालं आहे ते ग्रामस्थांचा साहजिक एक रोष होता. एक लहान लहान लेकरं आपल्या डोळ्यासमोर अक्षरशः अशा विचित्र अवस्थेमध्ये ते गेलेले आहेत. एक आमची तरुण भगिनी गेली आहे, तर ग्रामस्थांचा तर रोष हा स्वाभाविक राहीलच ना. बरं, त्याच्यामध्ये आता अशी दहशत आणि भीतीचं वातावरण निर्माण केले जाते किंवा कुठेतरी आरोपींना मारहाण केली आहे म्हणून 307 दाखल केली जाईल, मग दबाव आणला जातोय जेणेकरून गावकऱ्यांनी आता या प्रकरणामध्ये थोडीशी भूमिका मवाळ घ्यावी, मग बाकीच्या गोष्टी आम्हाला जे दाबायच्या आहेत ते दाबता येईल. परंतु चाळीसगाववरनं आमच्या सर्व बंजारा समाजाची टीम तसंच महाराष्ट्रातून सर्व विविध सामाजिक संघटनेचे आणि आपली शिवसेना महाविकास आघाडी दादा नेहमी त्या सगळ्या गोष्टीमध्ये बारकाईने लक्ष घालतायत. आमची सगळी शिवसेनेची टीमही त्याच्यामध्ये लक्ष घालतायत. मी देखील एक शिवसैनिकच आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीला ते बगल देऊन कुठं दाबादाबीचा जर प्रयत्न होत असेल तर कृपया आम्ही ते होऊ देणार नाही. आणि तसा जर प्रयत्न झाला तर निश्चितच बंजारा समाज, भटक्या विमुक्त समाज आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना मिळून शिवसेना महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी या सगळ्या गोष्टी रस्त्यावरती आणून प्रसंगी आंदोलनही छेडले जाईल.
माझं नाव भीमराव जाधव, सामाजिक कार्यकर्ता, शिवसैनिक, चाळीसगाव.
खरं तर आम्ही सगळे आमचे सावंत साहेब आणि आम्ही सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी इमिजिएट पहिल्या दिवशी गेलो, दुसऱ्या दिवशी गेलो. रेणके आयोगाच्या अध्यक्ष असलेल्या त्यांची कन्या पण त्या ठिकाणी आल्या होत्या, त्या देखील होत्या. आम्ही विचार केला की याचं राजकारण नको व्हायला, कार्यवाही झाली पाहिजे, कारण की निष्पाप ती जी भगिनी होती त्या दिवशी बाल संगोपन दिन होता. हां, बाल संगोपन दिन होता आणि बिचारीचे तिघं बालक गेले हो. आणि तिथे देखील त्या संदर्भात आता ते म्हणजे आज आपण जर बघितलं तर फक्त श्रीमंतांची मुलं म्हणून तुम्ही त्यांना किती रक्षण करायचं, किती संरक्षण द्यायचं. अक्षरशः पोलीस स्टेशनमधून त्यांना मुंबईला पाठवण्यात आलं. जळगावसारखं शहर सोडून दिलं, पारोळा आणि एरंडोलला त्यांचे सॅम्पल घेतले. हां, तुम्ही बॉम्बे हॉस्पिटल, रिलायन्स हॉस्पिटलला त्यांना हलवलं. मान्य आहे, प्रत्येकाचा जीव आहे, प्रत्येकाला मुलं आहेत, ते झाले, पण तुम्ही अशा पद्धतीने ते चिरडून टाकत असतील अशा आरोपीला आणि त्याचं जर तुम्ही संरक्षण करत असाल तर हे खपून घेतलं. आणि उगाच पुण्याचं मॅटर झालं आणि मग यांनी आयोग बदलला. पहिल्या आयोगाने 100% पहिले जे आयोग होते त्याचं नाव काय होतं, आव्हाड. यांनी तर अक्षरशः या सगळ्या गावकऱ्यांना आणि कुटुंबियांना तर धुडकावून लावलं होतं. 12 वाजता रात्री जेव्हा गेले तर त्यांनी त्याच्या कॅबिनमध्ये बसून ठेवलं होतं आरोपींना. त्यांनी तर 8 दिवस उमजूच दिला नाही. ते सॅम्पल आले का माहीत नाही, रिपोर्ट्स आले का माहीत नाही, आरोपींना काय नाही. MLC Erandol आणि पारोळा आल्या त्यांना डायरेक्ट मुंबईला पाठवलं. आम्ही तपास केला, आता आमचे सावंत साहेबच तिथे युनियन लीडर आहे बॉम्बे हॉस्पिटलला. गंभीर तशा पद्धतीने नव्हतं, त्या पद्धतीने सांगितलं गेलं. आणि दुर्दैवाने आरोपींना त्यांनी बेलसाठी ॲप्लिकेशन पण केलं परस्पर, आधीच बेल घेऊन घेऊ अँटिसिपेटरी, आणि ते not press केलं. नंतर त्यांच्या लक्षामध्ये आलं की बाब गंभीर आहे, अशा पद्धतीने चालणार नाही. म्हणजे आज मला याची खंत वाटते की जळगाव जिल्ह्याच्या पासून 5-7 किलोमीटर असलेलं हायवे लगतचं गाव, पूर्ण गाव मतदान करत नाही. लोकशाहीतला सगळ्यात मोठा उत्सव एका बाजूला सुरू आहे. प्रशासन किंवा मंत्री यांना वेळ नाही जो पाहिला हो. मतदान सारखा हक्क ते गाव बजावत नसेल तर गंभीर बाब आहे. आयोगाकडे आम्ही तक्रार केली की आयोगाने या बाबतीत लक्ष घालावं, नंबर 1. नंबर 2, जे कोणी मागे त्या ठिकाणी लोकेशन ट्रेस करू आम्ही, ज्ञान टावर लोकेशन, कोण आलं पोलीस स्टेशनला, अहो गेले मंत्री भेटायला तर तुम्ही तुमचं अंतर्मन सांगेल तुम्हाला किती आरोपींना भेटले आणि किती ते कुटुंबियांना भेटले.
एक 5 मिनिटाच्या वर थांबले नाही, फक्त सिव्हिलला आरोपीला भेटून घेऊन गेले.
म्हणजे कुटुंबियांचं सांत्वन करायला नव्हतं गेलो मी, त्या चिरडणाऱ्यांच्या बाजूने तुम्ही तिथे गेले होते. हे सगळं जिल्हा माहिती आहे सगळ्यांना.
पण या सगळ्या बाबीमध्ये ही बाब अत्यंत गंभीर आहे. जर रामदेववाडीच्या प्रकरणात जर तुम्ही राजकीय हस्तक्षेप करून त्या ठिकाणी त्यांचा जबाब घेतला गेला पाहिजे जज समोर, त्याच्यावर दबाव आणता कामा नये. त्याच्यामध्ये आता पोलीस प्रशासन आता लागलेलं आहे कामाला, पण त्यांना दबाव आणू नका. आमची विनंती वजा सूचना आहे तुम्हाला, तुम्ही त्याच्यावर आता हस्तक्षेप करू नका. जे कायदेशीर आणि जे कोणी जबाबदार आहेत त्यांच्यावर जी काही उचित कार्यवाही आहे ती होईल. कारण की त्या ठिकाणी एक नाही दोन गाड्या होत्या, गांजा सापडला असं FIR मध्ये म्हटलेलं आहे. मग ते गांजा सेवन केला होता का? आता तर भानावर असताना काही उडवलं नाही त्यांनी, याचा अर्थ नशेत होते. मग नशा कोणता केलेला होता? दारूचा होता का गांजाचा होता का चरस काय असतं ते कसला होता, त्याचा तपास केला का नाही? दुसरी गोष्ट, एक नाही दोन गाड्या होत्या, रेस लावली होती सांगतात, नक्की सोबतचे कोणते लोक होते, कुठून गांजा भेटला, कोण गांजा त्यांना देतोय, का गांजाची ट्रेनिंग केली जाते, का पेडलर आहेत, नक्की काय आहे सत्य याच्यातलं? आणि हे सगळं समोर आलं पाहिजे. या बाबतीमध्ये खोलात जाऊन मूळ शोधलं पाहिजे आणि पुढच्या काळामध्ये यासारख्या घटना घडायच्या नसतील तर आपण वेळीच या प्रवृत्तीला रोखलं पाहिजे. मोठ्या भाषेमध्ये सांगितलं जातं की आमचा जो रेट आहे त्याला आपण म्हणतो की शिक्षा करण्याचा तो रेट आमचा जास्त आहे, पण जर अशा पद्धतीने आरोपींना वाचवलं जात असेल तर मला वाटतं ते शक्य नाही. आणि म्हणून रामदेववाडीच्या प्रकरणात माझी सगळ्या मंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही राजकारण करू नका, राजकारण ठिकाणी राजकारण करा, पण इथे तुम्ही दबाव आणू नका. आणि त्या भटक्या विमुक्त बंजारा गोर समाजाला, तो गोर गरीब, गरीबाच्या आधी गोर येतो समाज, त्याच्या भावनेशी खेळू नका तुम्ही. तो जर पेटला ना, आता कोयता घेऊन ऊस तोडतो तो, तो काळ्या मातीत झोपणारा राहणारा रांगडी समाज आहे, तो जर पेटला ना तुम्हाला पळता भुई थोडी होणार आहे. त्यामुळे तुम्ही या प्रकरणामध्ये आजपासून जर कोणी हस्तक्षेप केला ना तो खपून घेतला जाणार नाही. शिवसेना देखील तेवढ्या ताकदीने अन्यायाविरुद्ध उभी राहणार. कुटुंबियांचं सांत्वन करताना यापूर्वी देखील आणि आजही आहे, शिवसेना अशी कायम रस्त्यावर राहिलीच आहे आणि आता आम्ही शिवसेनेमुळे आमचं कर्तव्य आम्ही राहूच.
पोलिसांच्या भूमिकेवर आपलं मत काय?
मगाशी सांगितलं आता मी आणि समोरच्या संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी पण की सुरुवातीचे IO जे होते त्यांनी शेण खाल्लंय, त्यांनी काही गोष्टी मॅनेज केल्या, आरोपीला पलायन करायला त्यांनी मदत केली, त्यांनी थेट कोणाच्या शिफारसीवर एवढ्या रिलायन्स आणि बॉम्बे हॉस्पिटल असं काय गंभीर बाब होती. बरं ठीक आहे, जीव महत्त्वाचे आहेत, पण मग त्याच्यावर कार्यवाही वेळेत 18-18 दिवस तुम्ही अटक करते, 18 दिवसांनी तुम्हाला जाग आली, म्हणजे तुमचा कायदा आहे का नाही इथे, का मनाने राज्य चालतं? काही इथे काही कायद्याचं राज्य आहे का इथे तुमचं कोणाचं राज्य चालू आहे? त्यामुळे कोणाच्या इशाऱ्यावर तुम्ही नाचतायत, कोणाच्या दबावाखाली तुम्ही काम करतायत, कोण पोलीस प्रशासनाला दबावात घेतंय, या सगळ्या बाबी सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. कोण तिथे गेलं रात्री, कोण कुठे बसवला आरोपी, आरोपी कसा गेला बॉम्बे हॉस्पिटलला, कसा रिलायन्स हॉस्पिटलला गेला. त्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये असं कोणत्याही आई वडिलांना माझी या ठिकाणी माझं म्हणणं आहे, कोणत्या आई वडिलांना वाटत नाही असं करावं, पण आज थोडं तरी आपण या सगळ्या बाबीमध्ये जर घडलंय आरोपीला जात किंवा पंथ किंवा त्याला कुठल्याही पद्धतीने माफी नसते, आरोपी तो आरोपी असतो. त्यामुळे त्या प्रवृत्तीला त्या ठिकाणी कोणी असो चपराक कायद्याच्या माध्यमातून दिली गेली पाहिजे, हीच शिवसेनेची मागणी.
अब तक सपोर्ट करने के लिए आप लोग आगे क्यों नहीं आए? इतने दिन तो।
दूसरे ही दिन शिवसेना दूसरे ही दिन से उस गांव में जाके उस फैमिली के साथ है. दूसरे दिन, तीसरे दिन लगातार खुद हमारे संपर्क मंत्री, हमारे नेता, मैं खुद वहां जाके आया हूं.